चक्क सेवा संस्था चोरीस गेल्याची घटना तुम्ही कधी ऐकली आहे का? तर तुम्ही ऐकताय ते अगदी बरोबर आहे, कारण कोल्हापूर जिल्ह्यातील Panhala तालुक्यात चक्क संस्था चोरीला गेलेली आहे. तर जाणून घेऊया नेमका हा प्रकार आहे तरी काय. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. Panhala तालुक्यातील गुढे गावामधील श्री हनुमान सेवा सोसायटी संस्था चोरीला गेल्याने सहाय्यक निबंधक क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. तसेच संस्थेमार्फत बेकायदेशीर सभासदांना कर्ज पुरवठा देखील करण्यात आल्याचे समजते आहे. त्यामुळे प्रशासक सचिव यांची चौकशी करून कारवाईची मागणी ॲडव्होकेट सुरेश कदम यांनी केलेली आहे. रोख रक्कम, दागिने, वस्तू चोरीस गेल्याच्या घटना सर्रास पाहावयास मिळतात, पण संस्था चोरी झाल्याचे कधी ऐकले आहे का? तर नाही. परंतु कोल्हापूर पासून जवळच असलेल्या पन्हाळगडाच्या पायथ्याशी गुढे येथील श्री हनुमान सेवा सोसायटी चोरीस गेल्याची चर्चा रंगली आहे. गुढे येथील श्री हनुमान विकास सेवा संस्थेच्या नावे कार्यक्षेत्राबाहेरील म्हणजे Panhala तालुक्यातील केखले येथील लोकांना मोठ्या प्रमाणात पीक कर्ज लाखो रुपयांची उचल करून गुढे गावातील संस्था ही केखले गावात चालवून तेथील लोकांना त्याचा लाभ दिला जात असल्याचे गुढे गावचे संस्थेचे सभासद ॲडव्होकेट सुरेश कदम यांनी उघड केले आहे. Panhala तालुक्यातील गुढे गावातील शेतकऱ्यांसाठी 2002 साली ही संस्था स्थापन केली. त्यानंतर गुढे गावातील सुमारे 100 शेतकरी संस्थेत सभासद होते, पण या सभासदांना विश्वासात न घेता ही संस्था दुसऱ्याच गावात नेऊन चालवल्याने मूळ गावातील शेतकरी सभासदांवर अन्याय झालेला आहे. याबाबत ॲडव्होकेट सुरेश कदम यांनी माहिती अधिकार प्रमाणे सहाय्यक निबंधक Panhala, उपविभागीय निबंधक अधिकारी कोल्हापूर तसेच कर्ज पुरवठा करणारी कोल्हापूर जिल्हा बँक यांच्याकडे माहिती मागवली असता त्यांना समाधानकारक माहिती मिळाली नाही. तरी या संस्थेचे प्रशासक सचिव यांचे वरिष्ठ स्तरावर चौकशी होऊन कारवाई व्हावी, तसेच गुढे गावातच संस्था कार्यरत राहून गावातील सभासदांना लाभ द्यावा अशी मागणी ॲडव्होकेट सुरेश कदम यांनी केली आहे.
श्री हनुमान विकास सेवा संस्था मर्यादित गुढे, तालुका Panhala या संस्थेचा मी सभासद असून ही संस्था गुढे कार्यक्षेत्रासाठी मंजूर झालेली असताना ह्या संस्थेचं आज रोजी जर कामकाज पाहिलं तर केखले, तालुका Panhala इथून चालवलं जातं. गुढे कार्यक्षेत्र असताना गुढे गावचे 100 सभासद असताना त्यांना कोणताही कर्ज पुरवठा न करता संस्थेवर प्रशासक नेमला असून संस्थेचा सचिव भगवान पाटील, प्रशासक तानाजी मुगदुम यांनी <clears throat> बँकेच्या कर्मचाऱ्यांना हाताशी घेऊन <clears throat> KDC बँकेमार्फत केखले गावातील बेकायदेशीर सभासद करून त्यांना 40 ते 50 लाख रुपयाचा कर्ज पुरवठा केलेला आहे. यामध्ये ह्या सर्व भ्रष्टाचारात संस्थेचा सचिव भगवान पाटील, प्रशासक तानाजी मगदूम आणि संबंधित असणारे बँकेचे कर्मचारी सर्वजण जबाबदार आहेत. त्यांनी सर्वांनी मिळून संगनमतानं हा भ्रष्टाचार केलेला आहे. तर ह्याच्यावर कडक कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. मी सहाय्यक निबंधक ऑफिस, DDR office, KDC bank, इतर दुसरी ऑफिस, ऑडिट ऑफिस यांच्याकडे सगळ्यांच्याकडे माहिती मागितली असता मी संस्थेचा सभासद असताना सुद्धा माहितीच्या अधिकारी असू दे किंवा महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह ॲक्टच्या सेक्शन 32 खाली असू दे, माहिती मागितल्या कोणतीही माहिती उपलब्ध करून दिलेली नाही. अशा प्रकारे संस्थेत भ्रष्टाचार चालू आहे. याच्यावर कडक कारवाई होऊन ही संस्था गुडेगावच्या सभासदांसाठी असून ती पूर्ववत गुडेगावच्या सभासदांसाठी पुन्हा चालू व्हावी ही विनंती.
आमच्याकडे हनुमान विकास संस्था मर्यादित गुढे या संस्थेसंदर्भात ॲडव्होकेट कदम यांच्याकडनं काही तक्रारी प्राप्त होत्या. त्याच्यामध्ये मूळ मुद्दा होता की सभासद आणि कर्ज वाटपाचा. तर त्याच्या अनुषंगाने आपण संस्थेवर कामकाज पूर्वी बंद असल्यामुळे आपण प्रशासक नियुक्त केलेलंच आहे. सचिवाकडनं आपण रेकॉर्ड मागणी केलेलंच आहे की त्याच्यामध्ये सभासदासंदर्भात जे वाद आहेत तर ते खरे आहेत, खोटे आहेत किंवा ऑडिटचं परिस्थिती काय आहे याच्या अनुषंगाने आपण मागणी केलेलीच आहे. पण त्यातला मूळ मुद्दा जो आहे की आमची संस्था गावात कार्यरत नाही म्हणून, तर तशी काय परिस्थिती नाही, कारण विकास संस्थाचं कार्यक्षेत्र किंवा त्याचा पत्ता कुठलाही चेंज केला जात नाही. फक्त याच्यामध्ये चौकशी आम्ही ही करतोय की हनुमान विकास संस्था गुढेमध्ये इतर गावातल्या संस्थांना काही कर्ज वाटप झालेलं आहे का, त्याची चौकशी चालू आहे. याच्यातला दुसरा जो मुद्दा होता की केखले गावातल्या लोकांना गुढे गावाच्या संस्थेमधून वाटप झालेलं आहे. प्रत्यक्षामध्ये विकास संस्था ह्या त्या गावापुरत्याच कार्यक्षेत्र मर्यादित असल्यामुळे त्यांना इतर गावातल्या शेतकऱ्यांना कर्ज वाटप करता येणार नाही.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी रामचंद्र काशीद, Panhala.
तुम्हाला याबाबत काय वाटते हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.